ज्याने येते त्याने तिची वाट तिची पवती मी झोपून जातो.
चल बा, आई झोपली आहे. चला आता गायत्री इथं गायत्री बोलायला जातो. गायत्री, गायत्री इकडे ये. हो गायत्री, चल या वावरात, मस्त बोर आहे, चल या वावरात.
हो.
चल. का गायत्री, आपण बोरायला तर कधीच नाही आणलं बा.
चालली पाशी पाहू ना.
माय गायत्री किती मस्त हरभरा आहे या वावरातला.
उपर ना मा.
नाही बाई, माय बाबा बोलते बाई मला चोरी करायला.
लावू दे मा.
चल.
हो गायत्री, ते पाय तिथं पन्ने जा पटकन जा. चला आता पन्ने भर बोलू येसू.
माय गायत्री किती मस्त बोर आहे ते, चल पटकन. काय हो माय गायत्री, एवढ्या पळताला आणि कच्चेच बोर आहे इथं सोबत.
चाल ना आपण बोरीचं झाड हालू ना.
चल बरं.
काय वा येते बोलणे कोणाला बोरी आली हालू.
अहो जोऱ्यानं हल्लो ना, कालची सलभाताची ताकद दाखव ना.
मी ताल छोरे भात थोडी चाललं, मटण खाल्लं ना.
काय मग गायत्री, तर अंगात जास्त ताकद आले पाहिजे, हॅलो ना जोऱ्यानं.
जमलं बाबा, सबन चालू आहे वाटते बा नवजलं, नाही तर लय वांदा होते. च्या मायाबीन एक फिरत नाही आणि एक कुकडं फिरते न बाबा, अर्ध पा अर्ध पाणी होते न अर्ध पाणी होत नाही. च्या मायाबीन लय वांदा आहे राजा, काय करा.
अरे का हो उत्तमराव, काय करू राहिले हो?
अरे का भोकणा झाला का रे, दिसून नाही राहिला काय? गव्हाला पाणी चालू आहे ना माया.
ओ अजून किती पाणी देता राजा मासूरला आणि तुमचा गहू?
अरे मासोंडला म्हणजे अबे अजून दोन पाणी देतो, हे हातभर झाली पाहिजे उंबी. च्या मायाबीन एका बॅगीला झाले पाहिजे पन्नास पोते.
ओ तुम्ही राजा मोठे माणसं, तुम्ही काय पन्नास काय शंभर कमाता राजा?
कमाता म्हणजे करावंच लागते ना राजा, शंभर कमावच लागते, त्याच्याशिवाय इलाज नाही, कारण सरकार भाव देत नाही ना राजा. पन्नासही झाला तर काय होते तो पकड ना राजा, तू भाव काय देते रे बा, अडीच हजार रुपये.
मग त्या मानानं राजा आम्हाला शंभर कमावले तरच फायद्यात राहते माणूस गव्हात नाही. नाही तर काय आहे, या लागन तर त्या माणूस त्या गव्हाशिवाय जगत नाही राजा, पण त्या गव्हालेच भाव कमी आहे. मग काय करतो? अरे तिकडं काय रे, कोण रे ते आवाज येऊ राहिला?
अरे कोणती तरी लेकरं राजा उत्तमराव, चला बरं आपण जाऊन पाहूया लवकर. चला राजा पटकन राजा, काय झालं लावायला करू राहिले, चल ना. अरे कोण रे, कोण आहे?
अरे कोण रे, अरे कोण रे?
अरे पाणी बा देईल कोण होतं?
माय गायत्री कोण आलं व गायत्री? चाल पाहू आपण. नाही पाहुणे चल गोटा घेऊ.
अबे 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 पाय ना, अबे अबे त्याला गोट्यात नाही केवढाला घेतलं?
ओय पोट्टे काहून एवढ्याला गोटे घेऊन घेतले तुम्ही?
काल घेतलं रे बा रे, आम्हाला मारता गिरता काही
आम्हाला वाटलं तुम्ही आम्हाला मारायला आले म्हणून आम्ही गोटे घेतले हाती.
हो काय, आम्हाला वाटलं बा तुम्ही आम्हाला गोट्यानं मारले. आणि का हो, तुम्ही कायसाठी आले वावरत नाही? काही काम आमच्या वावरात नाही याचं?
वावर तुमचं आहे का दादा हे?
नाही, आमचं ना आमिर खानचं आहे.
हा तर मग आम्ही पण शिल्पा शेट्टीच्या मैत्रिणी आहे.
सांगतो तुम्हाला शिल्पा शेट्टी हे वावर माय म्हटलं. हा काय सांगते बांदर तोंड्या? हा
मारता का रे बा रे मला रे?
नाही हो दादा, माया बाबा लय मारते, सांगू नका ना वा, आम्ही जातो ना आता घरी.
माय वावर आहे. चल लवकर निघा तुम्ही फटकन वावराच्या बाहेर, नाही तर तुमच्या बाबाला सांगायला जाईल म्हटलं.
हो निघा हो, आम्हाला तुमच्या जण मारू राहिला.
चला हा लवकर निघा लवकर.
मा गायत्री चल ना पटकन, मा आपल्या बाबांना सांगितलं, चल ना मा.